नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं प्रगती विद्या मंदिर शाळेमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ज्या पद्धतीने देशामध्ये लोकशाहीद्वारे निवडणूक घेतली जाते त्याच पद्धतीने मित्रांनो आज आपण आपल्या या शाळेतील जो वर्ग आहे सातवी अ चा, त्या वर्गाचं सुद्धा मित्रांनो काय वर्गनायक व इतर पद हे लोकशाही पद्धतीने आणि निवडणूक घेऊन करणार आहोत. मित्रांनो, लोकशाही तुम्हाला माहिती आहे का? लोकशाही म्हणजे काय की लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य. मग त्याच पद्धतीची लोकशाही आज आपल्याला या वर्गामध्ये सुद्धा मित्रांनो स्थापन करायची आहे की त्यांचे जे मॉनिटर असेल, स्वच्छता मंत्री असेल, क्रीडा मंत्री असेल आणि जे काही पद असतील ते त्या या निवडणुकीतून आणि लोकशाही मार्गानेच निवडून देतील, जेणेकरून त्यांना या लोकशाहीचे महत्व कळेल. त्यानंतर आपलं मत किती महत्वाचं आहे हे सुद्धा त्यांना मित्रांनो या उपक्रमातून कळणार आहे. तर चला आज आपण ही जी निवडणूक आहे ती या वर्गामध्ये पार पाडणार आहोत आणि ती पण लोकशाही या पद्धतीने. तर चला आज या प्रक्रियेला सुरुवात करूया. तर आता आपण मित्रांनो निवडणूक घेणार आहोत. या निवडणुकीसाठी मित्रांनो जे ही निवडणूक लढवतील असे आपल्याला आधी कोण लागतील, उमेदवार लागतील. तर आता विद्यार्थ्यांमधून आपण जे इच्छुक असतील ते उमेदवार घेऊया. तर चला तुमच्यातून जे इच्छुक उमेदवार आहे ते उभे राहतील. तर मित्रांनो आता आपल्या या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार आपल्या समोर उभे आहेत आणि त्या उमेदवारांपैकी आज कोण निवडून येते हे आज आपण बघणार आहोत. आपण यामध्ये एक मुलगा प्रतिनिधी आणि एक मुलगी प्रतिनिधी असं घेणार आहोत. तर चला आता आपण यांचा परिचय घेऊया.
नमस्कार, माझे नाव परीक्षित अविनाश पाटील. मी या वर्ग निवडणुकीत वर्गनायक या या जागेवर उभा आहे.
माझे नाव ओम नंदलाल पाटील. मी या वर्गात वर्गनायक या पदासाठी उभा आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश दीपक बडगुजरे. मी मी या वर्गात निवडणुकीसाठी उभा आहे.
माझे नाव किंजल स्वप्नील तरदे. मी या वर्गात वर्गनायिकासाठी उभी आहे.
नमस्कार, माझे नाव मानसी प्रदीप खैरनार आहे. मी या वर्गात वर्गनायिका म्हणून उभी आहे.
माझे नाव देवर्षी धनराज सोनार. मी या वर्गात वर्गनायिका म्हणून उभी आहे.
तर आता प्रत्यक्ष उमेदवारांनी त्यांचा परिचय दिलेला आहे. तर आता या निवडणुकीला आपण मित्रांनो काय करूया, प्रत्यक्ष सुरुवात करूया. तर चला या निवडणुकीची सुरुवात बघूया आणि प्रक्रिया कशी आहे ते पण जाणून घेऊया.
मित्रांनो, आता या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर चला, आता ही प्रोसेस बघू. बघा, इथे जे मत देणारे मुलं आहेत ते मत देण्यासाठी इथे रांगेत उभे तुम्हाला दिसत असतील. आता बघा, ही जे मुलं आहेत ते आता पुढे येतील. चल बाळा. इथे आल्यानंतर ही जी मुलगी आहे इथे तिचं नाव लिहिणार आहे. यानंतर इथे आल्यानंतर आणि आता ही जी मुलगी आहे तिचं मत या पेटीत टाकायला येते. तर मित्रांनो, आता ही जी आपली निवडणूक प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे. आज आपली जी निवडणूक होती ती व्यवस्थित शांततेत पार पाडलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने आपलं मत या पेटीमध्ये मित्रांनो काय टाकलेलं आहे आणि याचा निकाल आपण उद्या लावणार आहोत. या निवडणुकीचा निकाल मित्रांनो केव्हा आहे? उद्या लागणार आहे. तर तुम्हाला उद्याची प्रतीक्षा करावी लागेल आणि आपल्या वर्गाचा वर्गनायक आणि वर्गनायिका कोण ठरलं हा निकाल सुद्धा तुम्हाला उद्या बघावा लागेल.